दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा रेशीम कार्यालय आणि शरण पाटील फाउंडेशन यांच्यातर्फे आज उमरगा येथे एक दिवसीय रेशीम शेती तुती लागवड कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा परिषद धाराशिव मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे, तहसीलदार गोविंद एरमे, जिल्हा रेशीम विकास अधिकारी सौ आरती वाकुरे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानोबा रितापुरे, भाजपा ज्येष्ठ नेते रामकृष्ण खरोसेकर, भूविकास बँकेचे बलभीम पाटील, दिलीप भालेराव, उमरगा बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, मुरुम बाजार समितीचे उपसभापती बसवराज कारभारी, भाजपा अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष रफिक तांबोळी, मल्लीनाथ दंडगे, योगेश राठोड, माजी सभापती सचिन पाटील, बुद्धिवंत साखरे, विठ्ठल साई कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसाने, शिवलिंग माळी, ॲडव्होकेट बिराजदार, उमरगा जनता बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित भरडे, व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट वीर संगप्पा आळंगे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राध्यापक शौकत पटेल, राहुल हेबळे, सौ संगीता पाटील, गणेश अंबर, भरत मारेकर, गोविंद सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण बिराजदार यांनी तर भाजपा अल्पसंख्याक सेलचे उमरगा तालुका अध्यक्ष रफिक तांबोळी यांनी आभार मानले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमासाठी उमरगा आणि लोहारा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी दयानंद बिराजदार, बालाजी पवार, संजय पाटील, राजेंद्र भोसले, सिद्धराम वल्लाभे, ज्ञानेश्वर देशमुख, जालिंदर ढोणे, मल्लीनाथ स्वामी, गणेश अदटराव आदींचा शाल, श्रीफळ आणि रोपवाटिका देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत आणि सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रगतशील शेतकरी बालाजी पवार, योगेश राठोड, ज्ञानराज देशमुख, गणेश आदटराव आणि बबन दुधभाते यांनी रेशीम उद्योगाची माहिती देऊन अनुभव केले. एक दिवसीय रेशीम शेती तुती लागवड कार्यशाळेच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उमरगा, लोहारा, तुळजापूर या भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगल्या उपक्रमाच्या निमित्तानं जिल्हा रेशीम कार्यालय खरं तर आपण आणि माननीय कलेक्टर साहेबांना आपण त्यांचा आभार व्यक्त केलं पाहिजे की आपल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये रेशीम उद्योग व तुती लागवडाच्या निमित्तानं कार्यशाळा व्हावं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन या निमित्तानं मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकरी या उद्योगाकडं, या शेतीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी आपला भाग घेतलं पाहिजे.
मला वाटतं आजच्या या कार्यशाळेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं ही सुरुवात आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा लोहारामध्ये आपण सगळ्यांनी मिळून करत आहोत. तर आपण कलेक्टर साहेबांना त्यांना आपण मी मला आश्वस्त करूया की पुढच्या कार्यशाळेपर्यंत सगळ्यात जास्त लाभार्थी उमरगा लोहारा तालुक्यातील राहतील याची आपण त्यांना ग्वाही देऊया. कारण बांधवांनो, धाराशिव जिल्हा आपला हा दुष्काळी भाग आहे. पारंपरिक शेतीच्या माध्यमातून आपण काम करतोय, पण त्यासोबत एक नवीन आपण काहीतरी जोडलं पाहिजे. नवीन याच्यासाठी शेतकऱ्यांना आपण याचा जोडधंदा पण दिला पाहिजे. दूध व्यवसाय आहे, त्या निमित्तानं आता हे रेशीम उद्योग तुती लागवडाचा आपण आज हा जो कार्यशाळा घेतोय हे खूप कमी लोकांना याचं प्रसार माध्यम होतं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांना माहीत व्हावं. आणि साहेब, हा रेशीम उद्योग जो आहे कर्नाटकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी याच्या संदर्भात हे करतात आणि विशेषतः आपला धाराशिव जिल्हा हा आंध्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती आहे. म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या कार्यशाळेच्या निमित्तानं आज आपण इथून बाहेर गेल्यानंतर पुढील काळामध्ये अनेक लाभार्थी जे तयार व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण अनेक शेतकऱ्यांचं मार्गदर्शन झालं, बालाजी पवार साहेबांनी आता बोलले की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कमीत कमी याच्यामध्ये जास्त उत्पन्न कसं देता येईल. कारण आपल्याकडं असं नाही म्हणत की आपण पंधरा एकरमध्ये आपण हे करावं, दहा एकरामध्ये असं करावं, एक एकर दोन एकरामध्ये तुम्हाला हे आपल्याला रेशीम उद्योग आणि तुती लागवडीच्या निमित्तानं काम करू शकतो.
आणि प्रत्येक महिन्याला रेशीम लागवडीपासून तुती लागवडीपासून एक लाख जर उत्पन्न मिळत असतील, हे सहजपणे हे आपल्याला ते वाटतच नाही आहे. म्हणजे ते त्याच्यावर कदाचित संशय निर्माण होऊ शकते की एक लाख पर एकर निर् उत्पन्न मिळू शकते का? बट तसं आपल्याकडे काही शेतकरी ऑलरेडी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, शेजारचे जालना असो, बीड जिल्ह्यामध्ये असो, इवन आपल्या लातूरमध्ये पण शेतकरी तसा वहिती करत आहे. आणि आपल्याला वाटते की आपण आपला लातूर, उमरगा आणि लोहारा भागामधील काही शेतकऱ्यांना आपण बारामती आणि इथे आपण त्यांना पाठवून रेशीम आणि ए ची तंत्रज्ञानाबद्दल आपण मार्गदर्शन ऑलरेडी केलेली आहे. आणि बट आमच्यासमोर आता एक मोठा सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या काही वर्षापासून रेशीम लागवडबद्दल बरेच काम झालेली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय असो, आमच्या इथे याच्यापूर्वी ओंबासे सर असो, या रेशीम अधिकारी असो, सर्वांनी खूप मेहनत घेऊन इथपर्यंत रेशीम लागवडची प्रगती इथपर्यंत त्यांनी आणलेली आहे. याच्या पुढे याच्या पुढे आम्हाला याला पण न्यायची आहे. फक्त आपल्याला तुती लागवड या पूर्तता सीमित राहायचे नाही आहे. आता आमच्या शेतकरी बांधव बोल बोलत होते, जे प्रगतशील शेतकरी आहे, की आता जालना आहे, सोलापूर आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये जे कोश खरेदी विक्री केंद्र आहे ते आता तिथे सध्या सुरू आहे. जसं ए पी एम सीमध्ये आपण भाजीपाला घेऊन जातो, भाजीपाला खरेदी विक्री होत असतात, तसेच आपण या पुढेपासून जर आपण या उमरगा लोहारा भागामध्ये जास्तीत जास्त शेतकरी किंवा एक पाचशे एकर आपण असं एक उद्दिष्ट आमच्यासाठी ठेवला, पाचशे एकर पाचशे एकर तुती लागवड, पाचशे शेतकरी आपण लवकरात लवकर मे बी याच सीझनमध्ये, या एकाच वर्षामध्ये, या सहा महिन्यामध्ये आपण इथे पण कोश खरेदी विक्री व्यवहार केंद्र पण सुरू करू शकतो तुमच्या सर्वांचे सह सहकार्या माध्यमातून. याला निधीची काही कमतरता नाही आहे. आता पवार जी इथे आमच्या समोर समोर इथे बसलेली आहेत, यांच्या यांच्या आणि यांच्या टीमची मागच्या काही वर्षापासून प्रयत्न होती की आपण तुती लागवड तुती लागवड नंतर जे प्रक्रिया आहे म्हणजे रीलिंग युनिट आहे, विविंग युनिट आहे, ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आणण्याची आहे. त्याच्यात त्यांचे प्रयत्न होते, ते आता प्रयत्न ते स्वप्न तर साकारलेली आहे. आता ही कसं आपल्याला अस्तित्वात आणायची आहे, कसं C M E G P मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याला तेराशे टार्गेट यावर्षी मिळाली आहे. सो ही मोठं टार्गेट असे साध्य होणार नाहीये. तुमच्या सर्व शेतकऱ्यांची याच्यामध्ये सहभाग जर कोऑपरेशन मिळाला तेव्हा आपण सी एम ई जी पीची टार्गेट साध्य करू शकतो. त्याच्यातून तुती लागवडसाठी आता दोन योजना आहे, एक एम आर जी एस आहे आणि सिल्क समग्र आहे, केंद्र शासनाची सिल्क समग्र म्हणून योजना आहे. त्याच्यामध्ये आपण आता उमरग्यामध्ये ऑलरेडी एक पंधरा या वीस आपण कार्यालयामध्ये दिलेली आहे आणि उमरग्याला आपण पन्नास आणि लोहारामध्ये पन्नास असा एक एकर टार्गेट दिलेली आहे. ते आपण अजून वाढवून पण देऊ शकतो एम एम आर जी एसमध्ये. आणि सिल्क समग्र म्हणून योजना पण आहे. बट तुती लागवड केल्यानंतर, कोश निर्मिती केल्यानंतर आपण जेव्हा रामनगरला जातो, आता माझं पण गाव कर्नाटकामधले आहे, जेव्हा मी आता शरणजीला बोलत होतो, जेव्हा मी एक दहा वर्षापूर्वी नोकरी करत होतो बेंगळुरूमध्ये, दर दिवशी माझ्या कंपनीला येणे जाणं करता करणारे जे रस्ता होती ते सेंट्रल सिल्क बोर्ड आहे, ते सिल्क बोर्ड समोरच मी जात होतो. आणि योगायोगाने आज आम्हाला असा एक संधी मिळाली आहे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, आपला धाराशिवमध्ये या सेंट्रल सिल्क बोर्डच्या माध्यमातून आपण सिल्क समग्र योजनेतून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये end to end value chain म्हणजे तुती लागवड केल्यापासून रेशीम साडी निर्मितीपर्यंत आपण एखादा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आणू शकतो. आता बालाजी पवार आहे, बालाजी पवारचे त्याच्या प्रस्ताव गेलेली आहे, बरोबर ना पवारजी? आता प्रस्ताव शासनचे विचाराधीन आहे, लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळणार आहे, मिळणार पण आहे. असा जर झाला आपण धाराशिव, कळंब, वाशी या भागामध्ये सिल्क म्हणजे रेशीम शॉल, रेशीम साडी इथपर्यंत आपण एखादा कारखाना लावू शकतो. हे फक्त कळंब.
Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनल प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.